तुम्हाला रंगावरून कळलं असेल, हे आहेत कणकेचे poushtik ladu. इथे गुळाचा पाक न करता किंवा kanik भाजून त्यात गूळ मिक्स करून मिक्सरमधनं फिरवून त्याचे लाडू न वळता एका वेगळ्या पद्धतीने लाडू कसे करायचे हे दाखवते. इथे लाडू वळताना हात भाजत नाही आणि शेवटपर्यंत छान लाडू वळला जातो. तुम्हाला एक तोडून दाखवते. वरनं छान कडक आहेत आणि आतनं अगदी मऊ झालेले आहेत. तर असे हे वेगळ्या पद्धतीने खमंग बेसनाच्या लाडवासारखे मऊसूत कमी तुपात गव्हाच्या पिठाचे poushtik ladu कसे करायचे ते आता बघूया. नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. त्याच्याकरता इथे बदाम घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत. बदामनी काजू मिळून एक वाटी घ्यायचे आहेत आपल्याला. पाव वाटी अक्रोड घेतलेले आहेत, एक वाटी सुखं खोबरं किसून घेतलेलं आहे. इथे भोपळ्याच्या बिया आणि मेलन सीड्स असे दोन्ही मिळून पाव वाटी घेतलेले आहेत आणि दोन वाटी मखाणे घेतलेले आहेत. ह्या लाडवामध्ये बदाम, अक्रोड आणि खोबरं घाला. बाकीच्या वस्तू तुमच्याकडे असतील तर घाला, नाही घातल्या तरी चालतील. पण मखाणे अतिशय हेल्दी असतात आणि हल्ली इझिली अवेलेबल होतात, त्यामुळे घातले तर जास्त चांगले. गव्हाचं पीठ तीन वाट्या घेतलेलं आहे. एक वाटीभर साजूक तूप घेतलेलं आहे, लागेल तसं घालायचं आहे. आणि इथे गूळ घेतलेला आहे. गूळ किती घालायचा आहे तुम्हाला नंतर सांगते. आता हे सगळं आपल्याला आधी भाजून घ्यायचं आहे. नुसते भाजून घ्या किंवा तुपावर भाजून घेतले तरी चालतील. काजू बदाम पहिल्यांदा भाजून घेते, तूप न घालता सगळं भाजून घेते. हे बघा, भाजून झालेले आहेत, आता काढूया. अक्रोड आणि ह्या दोन्ही सीड्स भाजूया. वेगवेगळे भाजले तरी चालतील. भाजायचं कशाला की त्यामुळे त्याची पावडर किंवा पूड अगदी छान होते, त्याच्याकरता जरा भाजून घ्यायचे आणि खमंग होतात हे सगळ्या गोष्टी. अक्रोडचे जरा बारीक तुकडे करते, गरम झाल्यामुळे अगदी लगेच होत आहेत बघा ते. भाजून झालेले आहेत, आता काढते. खोबरं भाजून घेते. मी इथे एक वाटीच खोबरं घेतलंय. तुम्ही जर फक्त बदाम आणि अक्रोड घातलेत तर अजून जास्त खोबरं घेतलं तरी हरकत नाही. आणि थोडे शेंगदाणे जरी घातले त्याच्यात तरी चालतील. तर सगळं भाजून घालायचं. ह्याला माप असं काही नाही, जसं तुमच्याकडे असेल तसं घाला. खोबरंसुद्धा अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. ही प्रत्येक गोष्ट भाजायला आपल्याला दोन ते तीन मिनिटच लागत आहेत. खोबरं नंतरच भाजायचं. कढई चांगली तापली असते त्यामुळे भरकन भाजलं जातं. खोबरं भाजून झालं, आता काढते. आता मखाणे भाजूया. लो फ्लेम आहे. हे सुद्धा हाताने त्याचा चुरा होईल इथपर्यंत भाजून घ्यायचे. तुम्ही हे सगळं मायक्रोवेव्हला जरी भाजून घेतलं तरी चालेल. हे बघा, छान भाजून झालेत, हाताने तुकडा पडतोय. हे सगळं भाजून झालंय, थोडं गार झालंय. आता आपल्याला ह्याची मिक्सरमधनं पूड तयार करायची, पावडर तयार करायची. ह्या मिक्सरच्या जारमध्ये मी आत्ता वेलचिनी जायफळाची पूड तयार करून घेतलेली आहे, त्याच्यातच हे सगळं घेते. दोन भागात करूया. पावडर झालेली आहे, हे बघा छान मोकळी झाली. ही आता आधी मोजून घेऊया. मोजून का घ्यायची तुम्हाला पुढे सांगतेच आहे. आता ह्याचीसुद्धा पावडर तयार करून घेते.
हे सगळं अडीच वाट्या झालेलं आहे. आता खोबरं आहे हे सुद्धा मिक्सरमधनं अगदी एक सेकंदाकरता फिरवून घ्यायचं आहे. चालू केलं आणि लगेच बंद केलं आहे. हे सगळं तीन वाट्या झालेलं आहे. आता हे बाजूला राहू दे. तीन वाट्या आपलं ड्रायफ्रूटचं मिक्सचर तयार झालेलं आहे, काजू बदाम जे भाजून घेतले त्याचं, आणि तीन वाट्या हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मी सगळं आधी हे मोजून का घेतलं तर आपल्याला त्याप्रमाणे गूळ घ्यायचा होता. सहा वाट्या सगळं मिक्सचर झालेलं आहे, त्याला मी तीन वाट्या गूळ घेतलेला आहे. इथे आपण गुळाचा पाक करत नाही आहोत, ते एका वेगळ्या पद्धतीने तुम्हाला हे लाडू कसे करायचे हे दाखवते. या गुळामध्ये मी अर्ध वाटी पाणी घालते आणि एक मोठा चमचा तूप घालते. आता कुकरमधनं आपल्याला हा गूळ तीन शिट्या करून वाफून घ्यायचा आहे, पातळ करून घ्यायचा आहे. कुकरच्या तीन शिट्या करूया. आपला कुकर होतोय तोपर्यंत गव्हाचं पीठ भाजून घेऊया. आधी दोन मिनिटं नुसतंच भाजून घ्यायचं आणि नंतर मग तूप घालून भाजायचं. वाटीभर तूप घेतलं होतं, लागेल तसंच घालायचं आहे. गॅसची फ्लेम लोच पाहिजे. ही जी तुम्हाला मी पद्धत दाखवते ही अतिशय सोपी पद्धत आहे. ह्याच्यात आपला वेळ वाचतो आणि लाडू बिघडत पण नाहीत, शेवटपर्यंत छान वळले जातात. इथे मी पातळ तूप एक वाटी घेतलेलं आहे. तुम्ही घट्ट तूप घेतलं तर पाऊण वाटीच घ्या. मला एक कॉमेंट आली होती की तुम्ही कायम लाकडी डावच का वापरता, कारण तो हलका असतो, तसंच तो गरम होत नाही लवकर आणि त्याचा भाजताना आवाज येत नाही. इथे मी गुळाचा कुकर लावला आहे, तो सुद्धा लो टू मीडियम फ्लेमवरच लावलेला आहे, त्याच्यामुळे गूळ छान पातळ होतो. आपल्याला ही कणिक रंग बदलेपर्यंत चांगली भाजून घ्यायची आहे. इथे कमी तुपात हे लाडू कसे करायचे हे दाखवते. रंग बदललाय त्याचा. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केलेला आहे. आता ह्याच्यात मी अगदी थोडंसं दूध घालते. जसं बेसनाच्या लाडवाला आपण दूध घालतो तसं दूध घालायचं. ह्याच्यामुळे लाडू खाताना चिकटत नाही. पाववाटीला थोडं कमी किंवा तीन चमचे असं दूध घाला. दूध घातल्यावर छान हे परतून घ्यायचं. गॅस बंदच आहे. आता ड्रायफ्रूटची जी पावडर केलेली आहे ती सगळी ह्याच्यात घालूया आणि हे सगळं छान मिक्स करूया. कुकर झालेलाच आहे, तो थोडा गार होऊ दे, प्रेशर निघू दे त्याचं. वेलचीनी जायफळाची पूड केली आहे ती ह्याच्यात घालते. गूळ घालतोय त्यामुळे जायफळ जास्त घालायचं. कुकरचं प्रेशर निघाल्यानंतर पातेलं बाहेर काढून घेतलेलं आहे. हे बघा, गुळाचा छान पाक झालेला आहे. तुम्ही जेव्हा कुकरमधनं गूळ पातळ करून घ्याल तेव्हा बंद डब्यात गूळ घालून कुकरमध्ये ठेवा. मी एका पातेल्यात घालून असा गूळ ठेवला होता, त्यामुळे वाफेचं पाणी त्याच्यामध्ये मिक्स झालेलं आहे, त्यामुळे थोडंसं पातळ झालेलं आहे. हे आपलं भाजलेलं गव्हाचं पीठ हे सुद्धा कोमट आहे. आता ह्याच्यामध्ये हा सगळा पाक घालूया. हे सगळं मिक्स करूया.
हे बघा, हे छान एकत्र झालेलं आहे. ह्याच्यात मी थोडं सुकं खोबरं वगळलेलं होतं ते घालते. दहा पंधरा मिनिटात हे छान आळेल. थोडंसं हे मिक्सचर गार झालं की लाडू वळू, त्यामुळे हात भाजत नाही. पाक घातल्यानंतर आपल्याला वाटतं हे सैल झालंय का, तर ते सैल दिसतं पण ते हळूहळू आळत जातं. हे बघा, हे आपलं मिक्सचर आता छान गार झालंय, किती मोकळं झालंय बघा. आपल्याला लाडू वळता येतील इतपत ते गरम आहे. हे बघा किती छान जातात लाडू वळले, पेढ्यासारखे लाडू होतात हे. हा बघा, ह्याला हवं असेल तर तुम्ही बेदाणा लावू शकता किंवा हे मेलन सीड्स आहेत ते असे लावू शकता. हे बघा, मी इथे लाडू वळते. त्याच्या आधी तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. बघा, असा आपला लाडू तयार आहे. आता सगळे असे मी लाडू करून घेते. हे बघा किती हाताला तूप लागतंय, तरी आपण कमी तूप वापरलेलं आहे. शेवटपर्यंत आपल्याला लाडू वळता आलेले आहेत, काही वाया गेलेलं नाहीये. घेतलेल्या मापामध्ये पंचवीस लाडू झालेले आहेत. रंगावरूनच तुम्हाला कळेल किती खमंग झालेत ते. हे बघा, असे आपले हे kankeche ladoo तयार झालेले आहेत.